दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांसाठी शाळेतल्या पोराने जुगाड करून भारी सिस्टीम बनवली आहे. दहावीत शिकणारा Sangli चा Prem Pasare दीड वर्षांपूर्वी त्याच्या फॅमिलीसोबत ट्रिपला गेला असताना तिथे त्याने दारू पिऊन गाडी चालवणाऱ्याचा खतरनाक ॲक्सिडेंट बघितला. त्या ॲक्सिडेंटचा सीन प्रेमच्या मनाला इतका लागला की त्याने ठरवलं याबद्दल काहीतरी केलं पाहिजे आणि कामाला लागला. प्रेमने दीड वर्ष मेहनत करून शाळेच्या प्रिन्सिपलच्या मदतीने drunk and drive alert system बनवली. या सिस्टीममध्ये जर गाडीच्या ड्रायव्हरने दारू प्यायली असेल तर ड्रायव्हरच्या श्वासातून सिस्टीममधले सेन्सर्स ते डिटेक्ट करतं आणि गाडीचं इंजिन ताबडतोब बंद होतं. आणि जर गाडीच्या मालकाशिवाय कोणी दारू पिऊन गाडी चालवत असेल तर लगेच गाडीच्या मालकाला व्हॉइस कॉल जातो, ज्यामध्ये गाडीतला ड्रायव्हर नशेत असल्याचं सांगितलं जातं. सोबतच गाडीच्या लोकेशनचा मेसेजही मालकाला जातो. प्रेमने बनवलेल्या या drunk and drive alert सिस्टीमचा खर्च पंधरा हजार रुपयांपर्यंत आहे. तसं मार्केटमध्ये इग्निशन इंटरलॉक सिस्टीम्स अवेलेबल आहेत, पण त्याचा खर्च जरा जास्त आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटतंय की प्रेमने बनवलेल्या या सिस्टीमची गरज तुमच्या मित्राला आहे तर त्याला ही रील शेअर करा, बोलभिडूला फॉलो करा.